Sorry sorry
अरे bye, I am sorry.
Sorry sorry. नाही नाही नाही, चॅनलवर आपला.
Ramkrishna Hari. मी Kanchi Shinde म्हणजेच कलर्स मराठीवरील इंद्रायणी या मालिकेमधली तुम्हा सर्वांची इंद्रायणी. तर माझा गेटअप बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की हा ब्लॉग कशाबद्दल आहे. तर तुमच्या इंदूचं लग्न होणार आहे आणि ते कुणासोबत होणार आहे तुम्हाला कळलंच असेल, आदूसोबत. आज माझी मेहंदी आहे आणि आज सगळीच कास्ट अँड क्रू आम्ही सगळे सोबत हळदीचा आणि मेहंदीचा सिक्वेन्स शूट करणार आहोत. असं वाटतंय खरंच माझं लग्न आहे आणि सगळं एकदम तयारी चालू आहे, एवढं मला सजवलं आहे. मी पहिल्यांदा स्वतःला नवरी म्हणून बघणार आहे. खरं तर असं भरून भरून येते जेव्हा जेव्हा मी नटतीये, कारण जेव्हा खऱ्या आयुष्यात मी लग्न करेल तेव्हा मला काय फील होईल ते आत्ताच मला फील होत आहे. सो काय काय होणार आहे सगळ्यांना भेटवते, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि 7 वाजता रोज बघताय ना इंद्रायणी, नसेल बघत तर आत्ता बघा, कारण खूप ट्विस्ट येत आहेत आणि खूप मजा आहे पुढे. चला दाखवते तुम्हाला पुढे काय होणार आहे ते. मी कशी दिसतेय?
नाही, सुंदर.
ते बघ, पूर्ण बघ मला, खाली वर बघ, सगळा बघ.
व्हेरी नाईस, मस्त दिसते.
अजून कौतुक कर ना थोडं.
अगं आता काय?
नाही, अशी नजर बिजर काढ. नाही म्हणतोय. अजिबातच मीडिया पर्सन नाहीये.
आज अजून असतोय.
जब भी मैं मेरे अप्पा के सामने, जब भी मैं तुम्हारी तरफ देखूं, तुम अपना मुंडी लाना. क्या हिलाना? मुंडी. सर काय म्हणता?
बस मस्त तुम्हाला.
कैसे लग रही हूँ?
मेरे शब्दों का गलत इस्तेमाल कर रहा है. करतोय आता, करतोय.
आत्या
साऊथ इंडियन हिरोईन दिसते. कडक कडक कडक.
कशी दिसते अंकल?
पक्की साऊथ इंडियन गेलं ना हिला. मस्त मस्त, गोड गोड.
मला फार आनंद होतोय, माझी मेहंदी.
पोरीचं लग्न बघू मागे. हो हो हो, क्रिएटिव्हिटी बघ ना, क्रिएटिव्हिटी.
नजर लागेल बाई मला.
हे तूच केलं का?
थांब एक मिनिट.
मेकअप मी केला.
दाढीचा कलर बघ. त्याला वाईट वाटलं असतं म्हणून असं नाही केलं.
आज काय चालू आहे?
ये ये बस.
आज काय चालू? बस बस, मी जात जाते.
आज हे सगळे ज्युनियर आर्टिस्ट.
मी पण आले डान्स सेट करून. चला.
तुला पण रिहर्सल लागेल.
अधोक्षज येतो ना, त्याच्यानंतर तुम्ही या मधल्या कॅव्हिटी मध्ये या. रिहर्सल ऍक्शन.
शकू, कसं वाटतंय तुझ्या लेकीचं लग्न?
खूप मस्त मजा येते.
मला लाज वाटतेय आणि मला शिक्षा दिली आहे की मी अजिबात नाचायचं नाही.
कांचीच्या नावानं चांग भलं.
चांग भलं असा मंत्र म्हणून नृत्य करणार आम्ही.
आणि आता आम्ही हो, तिला आता आम्ही हे करून आता नृत्य करणार आहे आम्ही.
कारण कसं आहे आमची हा.
Hello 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 hello, magic कोण येणार आहे आणि खोटी खोटी मेहंदी आम्हाला लावली जाणार आहे आणि आम्ही खूप नर्वस आहोत, काहीतरी वेगळंच फील होतंय आदूला आणि मला फार भारी वाटतंय.
हो, सगळं झालं ओके, सगळ्यांचं सगळं ओके, काहीच प्रॉब्लेम नाही. थोडी काळी पडली पोरगी.
कष्ट कुणाला चुकलेत रे.
एक इकडे ही काढ, हिच्याकडे दे, एक इकडे काढ.
Ready, let's go.
काय बघतोय?
हे व्यंकट महाराज, राया ऍक्च्युअल
हो. हा, ऍक्च्युअल तो राय थोडा मागे हो बाळा. ऍक्च्युअल थोडा अलीकडे कर, स्पोर्ट्स कॅमेरा घे थोडा.
इथे इथे राया, राया व्यंकू महाराज, आलेला आदू, डान्स करणारी करिश्मा, ही करिश्मा आणि शकुंतला काकी.
अजून. हा. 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 हो. हो हो. हा, लेफ्टला. हा.
Hi guys. एक फोटो काढायचा. एक फोटो काढूयात ना. ताई, अपूर्वा ताई.
Sorry sorry sorry
अरे bye, I am sorry.
sorry sorry. नाही नाही नाही, चॅनलवर काय आपला महत्वाचं आहे शूटिंग. वेळ मिळाला की चॅनल. तुम्हाला काय घ्यायचंय? तुम्हाला काय घ्यायचंय?
काढून दिलं.
दिवसभर आहे फोटो काढायला, पण चांगलाच ड्रेस असणार आहे नंतर पण. तर बघतील ना.
चल चल चल, आला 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 आला. चिडेल. असं वरती पॅन होते कॅमेरा आणि मी अशी दिसते आणि माझे केस असे उडत आहेत. हा हा, ब्युटिफुल शॉट होता.
अरे त्याच्यात एडिट वाले तर त्याच्यामध्ये काय करतात देव जाणे.
सगळं क्रेडिट गोज टू हेअर साठी.
हाय, आम्ही बघा, आम्ही हे बघा आमचं.
कल्पना वैतागली आहे. कसला ब्युटिफुल कॉस्ट्युम दिला मला. शालमली ताई, we miss you. Guys, मी दमली आहे.
अरे अरे अरे.
त्या माझा हात साधारण पिळतायत, मेहंदीच्या नावाखाली पिळून घेतायत माझा हात.
भडास
ही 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 दिशा तर नक्कीच करत असतो.
खूप आता.